एवढई अदुक्याचा हा ठीक आहे ठीक आहे कत्था एका झूराची विराची एका झोपडीतल्या फातल्या पोराची अरे हे ठरागी माने संपती बाई नाही का तुम्हाला दोन एकर जमीन फुटक्या दहा मारायचं ठर खरा तीन ग्रंथ आहेत त्याच्या पहिला ग्रंथ सगव कस दुसरा ग्रंथ छत्रपती कसे होते आणि तिसरा ग्रंथ अरे काना तोला कोपऱ्यात चला ओळखलं षडयंत्र तोच कान मंत्र अरे नाही सुटला नाही वाटला अरे नाही विकला झटला नाही खंड बंद केले मंदिराचे तोंड हा भाजी प्रभु जिंकला पावन खिंक अच्छा है सच्च है लु है, है। ए, अरे पाटला जी भोंगडी बैठक आजच्या मंत्री जी सभा